विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांचं आपल्याला तेवढ्याच मोठ्या प्रेमाने भजन करायचंय. एकदा पुन्हा एकदा हात वरती करून निवृत्तीनाथ दादांच्या भजनासाठी सर्वांनी हात वरती करायचंय. गोड निवृत्तीनाथ दादांचं भजन आपल्याला करायचंय.
निवृत्ती राया माझ्या निवृत्ती राया हो. टाळी वाजवा, भजन करा सर्वांनी, टाळी वाजवायची आहे. निवृत्ती राया माझ्या निवृत्ती राया,
एक टाळी.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया,
सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया,
सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया,
सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया.
निवृत्ती राया माझ्या निवृत्ती राया,
राया माझ्या निवृत्ती राया,
हो निवृत्ती राया माझ्या निवृत्ती राया,
निवृत्ती राया माझ्या निवृत्ती राया,
निवृत्ती राया माझ्या निवृत्ती दागिनाता,
निवृत्ती राया माझ्या निवृत्ती राया,
निवृत्ती राया माझ्या निवृत्ती राया,
निवृत्ती राया माझ्या निवृत्ती राया.
हे अनेक रूपाय स्वामी अनेक रूपाय, हे अनेक रूपाय स्वामी अनेक रूपाय, हरी.
तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळी. तुका म्हणे बरे सांगताची गोष्टी आणि रणभूमी दृष्टी न पडता. जगद्गुरु तुकोबरायांचा हा अभंग, यामधून आपल्याला दुसरं काही नाही घेता आलं तरी चालेल, पण एक लक्षात ठेवा, एक वाक्य, जर आपल्याला आपल्या जीवनाचं सार्थक करायचं असेल तर मनुष्याचं भलेपण संतांचा दास होण्यामध्ये आहे. बस एवढं जरी वाक्य आज तुम्ही कीर्तनामधून घेऊन गेलात तरी जीवनाचं सार्थक झालं म्हणून समजा. बस मानवी जीवनाची सार्थकता, मानवी जीवनाचं भलेपण संतांचा सेवक होण्यात, संतांचा दास होण्यात आहे. म्हणून संतांचे सेवक व्हा, संतांचा दास व्हा. आज हे आपल्या गावामध्ये आज पुत्रदा एकादशी आणि या पुत्रदा एकादशीच्या निमित्ताने आज या ठिकाणी हा चालत असलेला हा ज्ञानयज्ञ सोहळा, या ज्ञानयज्ञ सोहळ्यामध्ये गेल्या 2-2.5 तासापासून आपण सर्वजण रममाण होऊन गेलोत. भगवंताच्या नामचिंतनामध्ये रममाण झाल्यानंतर मला सांगा, महिला मंडळ, पुरुष मंडळ, 2 तासामध्ये तुमच्या संसारामध्ये असलेलं दुःख तुम्हाला आठवलं का? महिला मंडळ तुम्हाला आठवलं? पुरुष मंडळ तुम्हाला आठवलं? आहे संसारामध्ये दुःख आहे, नाही असं नाही, संसारामध्ये आहे दुःख, पण 2 तासामध्ये दुःख आम्हाला आठवलं नाही का? कारण मी भगवंताच्या नामस्मरणाच्या वलयामध्ये होतो. जर 2 तास भगवंताच्या नामाचं जर वलय आमच्या बाजूला असलं तर दुःख वलयाच्या बाहेरूनच पळून जातं. जर आम्ही कायम स्वरूपी जर भगवंताच्याच नामचिंतनामध्ये राहिलो तर दुःख आपल्या जवळ सुद्धा येणार नाही. ही ताकद भगवंताच्या नामाची आहे. म्हणून दुसरं काही करू नका. दिवसाच्या 24 तासामधले फक्त आणि फक्त 15 मिनिटं देवासाठी द्या. उरलेले 23 तास 45 मिनिटं तुम्हाला वाटेल ते करा, पण 15 मिनिटं देवासाठी द्या. 5 मिनिटामध्ये, पहिल्या 5 मिनिटामध्ये ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी वाचा, दुसऱ्या 5 मिनिटामध्ये तुकोबारायांचा गाथा वाचा आणि उरलेल्या 5 मिनिटामध्ये तुम्हाला जो देव आवडत असेल तुम्ही त्या देवाचं नामस्मरण करा. वारकरी असाल तर रामकृष्ण हरी म्हणा, शिवभक्त असाल तर ओम नमः शिवाय म्हणा. ज्या देवाची तुम्ही भक्ती करत असाल त्या भगवंताचं नामस्मरण 5 मिनिटं करा. जर दिवसातली 15 मिनिटं जर तुम्ही माझ्या भगवंताकरता दिलीत तर तुमच्या जीवनाचं सार्थक करायचं काम माझ्या भगवंताचं आहे. 15 मिनिटं द्या देवाकरता. आणि सांगू, परमार्थाला सुरुवात करायची ना तर पहिली गळ्यात तुळशीची माळ घाला, कारण गळ्यात तुळशीची माळ असेल तरच आपण केलेला परमार्थ सार्थकी लागणार आहे. अहो, पतीशी नातं जोडलंय, पतीशी नातं जोडलंय, पण आपल्याला पतिव्रता सौभाग्यवती केव्हा म्हणतील? जेव्हा पतीच्या नावचं मंगळसूत्र घालू तेव्हाच. मग जर देवाशी नातं जोडलंय, देवाची पूजा करतोय, भक्ती करतोय आणि देवाच्या नावची ही तुळशीची माळच जर गळ्यात नसेल तर आपल्याला कोण भक्त म्हणणार आहे, कोण वारकरी म्हणणार आहे? म्हणून गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, एकादशीचं पवित्र व्रत करा, सोमवारचं पवित्र व्रत करा. एवढे नियम वारकऱ्याने पाळलेच पाहिजे, पाळलेच पाहिजे.
आणि जीवनामध्ये आल्यानंतर मला माहिती माझी वेळ संपली आहे, पण एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगून जाईल, जीवनामध्ये आल्यानंतर आपल्या देशाचं, धर्माचं रक्षण करा बस.